नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे. तर पहा, आज आपण घुगऱ्या हा प्रकार बनवलेला आहे. तर हा महाराष्ट्राचा अत्यंत पारंपरिक असा पदार्थ आहे. अतिशय साधी, सोपी आणि चविष्ट अशी रेसिपी आहे आणि फारच पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर आज ही घुगऱ्या कशा बनवायच्या ते आज आपण पाहणार आहोत. तर जी काही धान्य आपण घेतलेली आहेत ती आदल्या रात्री भिजवून घ्यायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी उकडून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याला फोडणी करायची आहे आणि तसेच ते खायचं आहे. तर पहा, मी चणे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, शेंगदाणे तसेच घेतलेले आहेत आणि ज्वारीचा हुरडा घेतलेला आहे. तर हा ज्वारीचा हुरडाही तुम्ही भिजवून घेऊ शकता, पण तो शिजतो तसा सहज. तर पहा, अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला आवडत असतील इतर धान्य, मटकी, हरभरे, चवळी, बाजरी, ज्वारी, गहू हे पदार्थही तुम्ही घेतले तरीसुद्धा काही हरकत नाही, उलट जास्तच पौष्टिक होईल त्याच्यामुळे. तर माझ्याकडे तीन धान्य आहेत, तर ती मी घेतलेली आहेत. तर पहा, अतिशय चविष्ट असा पदार्थ होतो. तर तुम्हाला याची मी आज रेसिपी सांगणार आहे. तर कुकरमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे, पाणी आता उकळून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता प्रथम शेंगदाणे घातलेले आहेत, भिजवलेले हरभरे घातलेले आहेत आणि हा आता ज्वारीचा हुरडा याच्यामध्ये आपण घालतो. हे सगळे पदार्थ धुवून घेतलेले आहेत आणि छानपैकी आता मध्यम आचेवर कढई गरम केलेली आहे, त्यात तेल घातलेले आहे. तेल तापून झालं की याच्यामध्ये लसूण, जिरे, मिरची, कोथिंबीर, हिंग, हळद आणि तुम्हाला जर लाल तिखट घालायचं आहे तर तेही तुम्ही घालू शकता. आणि त्या छानपैकी याच्यात कढीपत्ता आपण छान घातलेला आहे आणि छान आता हे सगळं परतून झालं आहे. आता याच्यामध्ये उकडून घेतलेलं जे आहे धान्य ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे आता आपण ही फोडणी छान परतून घेतलेली आहे, हळदही घातलेली आहे छान. आणि आता पहा, उकडून घेतलेली जी धान्य आहे ती याच्यामध्ये आपण घालत आहोत. पदार्थ सणासुदीला आणि लहान मुलांचा जेव्हा बारसं करतात तेव्हा हा केला जातो, असाच हा खायचा असतो. मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये, फारच चविष्ट असा हा लागतो. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, आपण फोडणीतही कोथिंबीर घातली होती. तुम्ही अशा प्रकारचा घुगऱ्या हा प्रकार करून बघा आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. अशीच एक छान साधी सोपी रेसिपी घेऊन पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद, बाय बाय.